नमस्कार यूट्यूब फॅमिली, आता लय महत्त्वाचा विषय आहे आणि तुम्हाला दाखवायचा आहे काय पुरावा. दुधामध्ये पाणी आहे का पाण्यामध्ये दूध आहे, रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते, ही अशी परिस्थिती आमच्या घराची झालेली. तुम्हाला आता लगेच लाईव्ह मध्ये दाखवतो मी इथं काय झालेला विषय दुधाचा झालेला आहे. आपला दुधाचा रतीब आहे 1 लिटरचा रोजचा आणि पांडूच्या घरचा आहे 2 लिटरचा. बरं, ह्यामध्ये काय भानगड आहे सांगतो तुम्हाला. विषय असा आहे की दूधवाले काका पहिल्यांदा मस्तपैकी घटमुट दूध देत होते, अशी तरीवर येत होती, साय येत होती. आता आता दुधामध्ये पाणी टाकते ती. बरं, पाणी किती टाकावं त्याचं सुद्धा लिमिट असतं की दुधाची पाक चव जाऊन दुधासारखं सुद्धा दिसत नाही, अशी ही झालं. बरं, आता तुम्ही माझा मग इतके दिवस तुम्ही गप बसला का? 5 वर्ष झाले त्यांच्या घरी रतीब आहे आपला. सांगतो, ज्या टायमिंगला माझी बायको खराब झाली, काय बाबा माझी बायको खराब झाली तेव्हा माझ्या लक्षात आलं, म्हणलं माझी बायको खराब का झाली, ही एवढंसं तोंड का झालं, हे हात का झालं असं, तेव्हा मला कुठंतरी डाऊट आला. मग मी त्याची शोध मोहीम राबवली, शोध घेण्यास चालू केला. मग आता शोध कसा घेतला, ए थांब येड्या.
काय दूध पिते होत इकडे.
शोध घेतला. शोध कसा घेतला की पहिले मी तिचं काजू बदाम चेक केलं, काजू बदामात दोष सापडला नाही. नंतर मी तिचं जीवन बघितलं, पौष्टिक आहार बघितला, परत त्याला काय द्रव्य पदार्थ खाद्यपदार्थ समजा चेक केलं, पण मला काय दोष सापडला नाही.
मस्त.
आणि बायको माझी परवा दिवशी इतकी म्हणजे अशी जाडजूड होती, अशी भारी दिसत होती, आणि एका रात्रीतच हिला काय झालं मला डाऊट झाला. आणि झोपल्या झोपल्या सहज लक्ष माझं गेलं दुधाच्या पातेल्याकडे. म्हणजे दुधाच्या पातेल्याकडे जाण्या अगोदर मी बाहेर गेलो, हे देवा म्हणलं, असं बघितलं वरती तर आबाळ समजा पांढरं शुपट दिसलं. मग त्या पांढरा आबाळ आणि नॉर्मल पाऊस येत होता, त्याच्यावरनं पांढऱ्यावरनं आठवलं दूध पांढरं असतंय, सापडलं म्हणलं सोमा अवघड जागेचं दुखणं सापडलं.
मला भूक लागली हो.
आणि मी आलो घरामध्ये तर तुम्हाला सांगतो, प्रियंका म्हणली तू खराब का झाली ते आता माझ्या लक्षात आलं.
माणसाला
या प्रियंका म्हणली का खराब झाली सांगा. म्हणलं कुठं जायची गरज नाही, सोनोग्राफी करायची गरज नाही तुझी, ना ECG करायची गरज ना कुठंच, मला फॉल्ट सापडलाय.
उरका, 11:30 वाजले.
म्हणली काय? म्हणलं दुधात प्रॉब्लेम आहे. म्हणली कुठली आहे? म्हणलं चल दाखवतो कुठे दूध ती काढ. पिल्लू माझं खराब झालं, काय करताय या दूधवाल्या काकांना?
हो.
काय माझी बायको खराब होऊस तर ती एवढं पाणी होतं का?
याड लागलंय का तुम्हाला? का दूध मी पिते का?
अगं येडे खराब झाली की परवा दिवशी किती देखणी दिसत होती, ओळखू तर येत होती का?
दुधातून माझं काय आलं त्यात?
हा किती भारी दिसत होती, हातन पायन किती भारी होती, गुटगुट हे दंड फिंड वर चांगलं आलतं, फुगली होती अशी, माहिती आहे का, असं गोळ फिळत होती, जोर बैठका बंद केल्या तिने आणायच्या. हा पाट उठून व्यायाम करत होते. हिला म्हणलं कराटीचा तास तू घे म्हणलं, म्हणले नाही जमणार आपल्याला. का? म्हणले दुधात पाणी.
पूजाला म्हणलं एक काम कर, मसाल्याचा व्यवसाय चालू केलाय, तू लिहायला बस, तू कॉलिंग घ्यायला राहा म्हणलं. म्हणले तुमचं तुम्हीच तिकडं बघा, आम्ही फक्त पॅकिंग मारू. ह्यांना 8 दिवस आकडा कळला नाही नीटनीटका काट्यावचा, किती आल्यावर किती किलो असतं का किलोला लिटर म्हणतात. मग ही पूजाच म्हणायची 1 लिटर तुम्हाला मसाला देऊ का? हे म्हणा नाही बाया तुला तर कळत नाही अर्धा.
हा चुकून माझ्याकडे टायटलला झालं होतं 1 किलो दूध.
हा ती
<laughs> कमेंट वाचून हसले माझे.
ती दूध दाखव पहिलं, खराब झाली तू आजच्या आज मला 2 तासात तू हाय अशी पाहिजेत जाडजूड
तुमचं वर करा, 11:30 वाजले, मला दम नाही का.
जाडजूड पाहिजेत मला तू अर्ध्या तासात. पहिलं दूध घे आपलं, दूध घे दाखवायचं हे तर लगेच लाईव्ह प्रयोग. आता बघा ही ओळखूच येणार नाही, तुमच्या जवळ न गेली तरी तुम्ही ओळखणार नाही. हिला आता दूध आणलंय मी, एका ताईंकडे गेलतो, एका ताईने मला कॉल केला आता दुकानदाराने.
दिसायला लय देखणं आहे दूध आहे, पांढरं पांढरं. आव
तर त्या ताई म्हणल्या सोमा कुठे आहे? मी म्हणलं हाय की ताई घरीच आहे, अर्धा किलो मसाला घेऊन लगेच या म्हणले.
हो का, हे दूध बघा आणि ते दूध बघा.
आमच्या दुकानात कस्टमर आले तर तुमच्या मसाल्याचं आम्ही गुणगान गायलंय, आम्ही स्टेटस बघतो.
हो का, कसलं भारी दूध आहे.
ठीक आहे म्हणलं, लगेच मसाला घेऊन तुम्हाला सांगतो गेलो. गेल्यानंतर तिथं की त्यांनी लगेच मसाला म्हणजे कुरिअर चार्ज लावत नाही आपण जागेवाला, 350 रुपयाला अर्धा किलो दिला. हा एक घेऊन आलो इकडं कारण लागला. तर ते म्हणले आमच्या दुकानात ठेवायला द्या मसाला, तर आम्ही विक्री करू, काय आम्हाला असेल ते तुम्ही द्या. मग हे अर्धा किलो त्यांना टेस्टिंगसाठी मी फोडून दाखवलं पॉकेट. तर त्यांनी मसाला घेतला, हे उघड, तर मसाला असा फोडून असा काळा मसाला दिसला असा भारी. तर इतका सुगंध आला त्यांना की म्हणजे अजून सुद्धा वास येतो. बघितलं अशी खमंग वास येते नुसतं गरम मसाल्याचे धन पावडर पावडर असं मस्त असं मसाल्याची वास येते.
मसाला कोणी केलाय?
ते म्हणले एक नंबर मसाला, म्हणले काय नाही अडचण. पण आपण काय करतो 2-3 ग्रॅम न अर्धा म्हणजे 497 3-2 ग्रॅम कमी ठेवतो. कशामुळं? कारण की आपण ज्या वेळेला मसाला देतो कुरिअर पॅकिंग होतं त्या टायमिंगला त्याचं एक जरी ग्रॅमवर वाढला तरी दुसऱ्या किलोचा आम्हाला चार्ज लावतात, असं करता येते.
होतो का तुमचं झालं असलं तर?
थांब आहे, थांब थांब म्हणून हे कमी म्हणून ते म्हणले हे राहू द्या मला पुरेपूर इथलं कस्टमर लय गोड्याचं आहे म्हणले.
कवा व्हायचं, कवर उभा राहायचं.
इथलं कस्टमरला ना पुरेपूर खारी सुद्धा घ्यायचं म्हणलं तर ते मापून घेतात. हा असं आहे, तराजू इथंच आहे आणि त्यांच्या घरचंच हे दूध आहे, पॅकिंग पण ते स्वतःच करतात. तर मला हे म्हणले आमचं दूध एकदा तुम्ही वापरून बघा, तर एकदा येसाल तर परत परत खासाल तर परत परत येसाल.
हे दूध आणि ते दूध वेगळं कसं?
मग आता ह्या दुधात ह्या दुधात बघा हे म्हशीचं दूध आहे आणि हे पण हे नाही गावरान गाय आहे तांबे.
ते पण म्हशीचं आणि हे पण म्हशीचं. तुम्हीच म्हणला सकाळी.
चल ही वत, तर ही पूर्ण पांढरं दूध आहे, हे वत ना वत दूध. तर माझी बायको खराब का झाली त्याचा शोध लावला. जर तुमचा पण नवरा बायको खराब होत असली तर तुम्ही सुद्धा असं गप्प बसू नका मित्रांनो, बांगड्या घालून तुम्ही पण पाडदिशी त्याचा शोध लावू शकता.
हम्म.
हे असं दूध इथं टाकतो, खाली टाकतो, ह्याच्यावरूनच कळतं कसं आहे काय. आता हे तापव प्रियंका, तापवल्याशिवाय कळणार नाही. हे असं दुधात पाणी लय टाकून आहे, पाणी टाकून हे करून वरती घर येत नसतं या.
कसलं?
कळ. माझी लेकरं बाळ बारकी ती, माझी चुनू मुनुली लेकरं दाखवतो तुम्हाला बारकोली, मला ती नाही ती दाखवतो. हो का, हे बघितलं, हे माझा टेंग्या, हे बघितलं बारका टेंग्या माझा. काय नाव तुमचं मॅडम? काय?
राधा.
आ लाडाने राधो म्हणतो आम्ही, टोपण नाव. आणि खरं तिचं मानसी नाव आहे, मानसी. कितवीला आहे बाळा तू?
चौथीला.
चौथीला आहे माझं पिलू बारकोचं. घे पप्पी पप्पाजी, दे मला.
हो, ते बघा. दुर्गा इकडे.
माझं पिल्लू बारकूस छोन्या. आणि माझ्या टिंग्या बघायचा, ह्या टिंग्या टकल्याचं नाव, ह्या टकल्याचं नाव तुम्हाला सांगतो मी ठेवलं आहे. हिचं मानसी आणि तिचं मनस्वी नाव आहे. इकडे बघ,
टिंग्या, टिंग्या.
बघितलं.
कृष्ण ओम कुठे गेले? जेवायला चला म्हणा.
आणि दुसरा माझा टिंग्या बाहेर खेळतोय या अजूनही. बघितलं का? तका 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 तिकडं तका, बघितलं कशी खेळतात तका दोघं जण. काय करावं ह्या दोघांना?
त्यांना बोलवा आतमध्ये.
हा दोघं तिकडे खेळतात,
सकाळी त्याने तर लय गंमत केली.
खेळते ते. आज 15 ऑगस्ट देश स्वतंत्र झाला, आपल्याला मुक्ती भेटली.
आंघोळच करायला नको बरं त्यांना.
तर माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला वाघमारे कुटुंबाकडून स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. कोणाचीही गुलामी करू नका, गुलामात राहू नका. कुठलं संकट असेल, टेम्परेचर काय म्हणतात, टेन्शन असेल, वजं असेल, वजं घेऊन जगू नका. पाठदिसनं मोकळं करा, जवळच्या माणसापाशी व्यक्त करा तुमचं सुख दुःख. आणि अडचणी असेल, कोण दबाव आणत असेल त्याला बळी पडू नका.
हो, वर करते.
वाढत जातं, शेवट मग फास घ्यायची वेळ येईल, असं होईल. म्हणून लवकर लवकरच्या लवकर सावध व्हा, भिवू नका. माणसं तुटले तरी जमेल. जो माणूस त्रास देतो तो जीवनात नसलेला जमेल, मग घरचा असो नाही तर बाहेरचा, काय करता त्याला, बरोबर आहे ना? माझी बायको दूध पिऊन आली काय ग? गालवर आले की तुझं? हा
हा, दवाखाना बंद आहे, चला ना पटकन. आठवडा झाला उशीर केला.
बघितलं का, सुधारले नाही म्हणलं ना.
मी कसले लाकडावाने झाले हो.
आता तुम्हाला 10 मिनिटात बदल दाखवतो. हो गालवर आलं हो का, बघितलं का?
त्या हाड. अयो! गोल दुखतात.
<laughs> एका हाताचीच आहे. दूध पिऊन आली काय माझ्या अंगावर? एकदा मला म्हणली थांबा, म्हणली लय नाटकं झाली तुमची. आता म्हणलो किचनमध्ये पळाली, म्हणलो काय करतोय, उलताना घेऊन येते काय की अंगावर गेली न, म्हणली वाचलं तुम्ही. म्हणलं का वाचलो? दूध संपलं हो म्हणले, दूध प्यायला गेलती. ऐ.
अहो गप्पा घे, तुम्ही काय येडं झालात काय हो?
<laughs> लय अवघड आणि ढगाळ वातावरण पावसाचं. बरं चला, तर हे दुधात पाणी होत नाही हे योग्य आहे का अयोग्य आहे मला सांगा.
चला जेवायला.
हे चुकीचं आहे, अन्याय आहे माझ्या बायकोवरती. मी ते हे करणार आहे, अर्ज दाखल करणार आहे अजय दादांना तिकडं मंत्रालयात. हे चुकीचं आहे ना असं गोष्ट. बरं चला, काय नाही घरी आणला हो, लाईट गेली.
ते मसाला कोणाला द्यायचा? गेलेला आहे घरी कशाला?